नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहता सुपरफास्ट मीडिया प्रेझेंट Maza marathwada news and entertainment. तर पाहूया.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सराटे वडगाव आनंदवाडी ग्रामस्थांनी विविध कार्यक्रम आयोजित केले. तसेच या ठिकाणी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीचा कार्यक्रम संपन्न झाला.
गौरव महात्मा गांधींनी केला असे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला होता आणि महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला. आपल्या स्वातंत्र्यासाठी अनमोल असं कार्य त्यांनी केलं आहे आणि एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी टिळक युगाचा अंत झाला आणि एकोणीसशे वीसपासून गांधी युग सुरू झालं. अशा या महान विभूतीची आज पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र असं सर्वांच्या वतीने अभिवादन. त्याचबरोबर तुकाराम भाऊसाहेब साठे म्हणजेच अण्णाभाऊ साठे यांचा जन्म देखील बरोबर ज्या दिवशी लोकमान्य टिळक यांचं निधन झालं एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी, त्याच दिवशी एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अण्णाभाऊ साठेंचा जन्म झाला. त्यांची आज जयंती आहे. कथाकार, कादंबरीकार आणि शाहीर म्हणून सर्व महाराष्ट्राला, देशाला परिचित असणारे अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. त्यांना देखील त्यांच्या जन जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आणि ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शाळेला शालेय साहित्याचं वाटप होणार आहे, असे महाराष्ट्राला, पूर्ण भारताला अभिमान वाटावा असे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शाळेच्या वतीने, सर्व विद्यार्थी, शिक्षक व उपस्थित सर्वांच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना निरोगी असं दीर्घ आयुष्य लाभो. समाज समाजामध्ये त्यांच्यासारखा आदर्श आत्तापर्यंत कोणीही निर्माण करू शकला नाही. असे दादा त्यांचा आदर्श समाजाने घ्यावा आणि त्यांना वाढदिवसानिमित्त या ठिकाणी खूप.
सराटे वडगाव आनंदवाडी ग्रामस्थांनी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस सा साध्या पद्धतीने संपन्न केला. यावेळी मुलांना साहित्य व खाऊचे वाटप केले.
यानंतर आपल्या शाळेचा विद्यार्थी प्रणवचा आज वाढदिवस आहे. त्याला आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा. प्र प्रणवला पुष्पगुच्छ आणि फेटा बांधून आपण शुभेच्छा देणार आहोत सर्वांसमोर.
शाळेचा विद्यार्थी प्रणव संजय तरटे याला सुद्धा ग्रामस्थांनी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. ग्रामस्थांनी संभाजी शिवाजी शिंदे तसंच बापूराव काकासाहेब सुमरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
तुमचे चांगले आहेत. हे नवीन आहे त्याच्यामुळे चांगले आहेत.
यावेळी मुलांना गोड लापशीचे जेवण दिले महादेव रावसाहेब तरटे यांनी.